चलो हम चले पुढं.
ते पाहुणा
पाहुणा पाहुणा जत्रा जत्रा. तुमच्याकडे काय म्हणतात?
आमच्या इकडं
गड्डा.
आमच्या इकडं गट
हे बघा मुंबई,
इथं चालू झाली.
हे आहे मुंबई. मुंबई का गर्दी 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 रहता है.
तो गर्दी बघायला नाही आली. पाहुणा पाहुणा.
हे जत्रा आहे बघा, जत्रा चालू झाली आहे. तर आम्ही आलोय पाहुण्याला. तर आज नवऱ्याला कुठे देव पावलाय काय माहिती नाही, पण आलोय आम्ही दोघं फिरायला महाशिवरात्रीचं.
अच्छा, देव पावला म्हणजे जसं काय तुला फिरायलाच नेत नाही.
हे मुंबईला बघा, हे मुंबईला आलोय आम्ही. हे गर्दी पण आहे भरपूर.
मुंबईमध्येच आहे तू. तू तू आता सध्या पाहुण्यामध्ये आली.
आणि हे बघा नवीन नवीन शर्ट. हे मुंबईची गर्दी, ब भरपूर ट्रॉफिक वगैरे असते. म्हणलं आज बघू कसं आहे मुंबईला. तर पहिल्यांदाच आले फिरायला. कसं काय आणता का तुम्ही मला?
आणत नाही तर मग काय करतो तुला आता कुठं आणलं?
आता आणलंय फिरायला, चला चला म्हणल्यावर. आता बघू पुढे गेल्यावर काय दिसतंय.
तर मित्रांनो, आज महाशिवरात्री. तर महाशिवरात्री निमित्तानं आमच्या इकडं पाहुणा म्हणजे पाहुणा गाव आहे, त्या पाहुण्या गावामध्ये महाशिवरात्रीचं म्हणजे जत्रा भरते आणि त्या जत्रेमध्ये आता बायकोला घेऊन चाललेलो आहे. तर ती म्हणले दोन तीन दिवस पहिलं सांगून ठेवलं होतं की मला अशाच्या ठिकाणी घेऊन जायचं आहे, नाही तर मग मी तुमच्याशी बोलणार नाही. म्हणून म्हणलं चला बाबा, मोगा फुगायच्या पहिलं आपण पहिलं निघून जाऊया. घेऊन आलो आहे. आलं वाटतंय मुंबईतच आलं, पण मुंबईत नाही, सध्या आपण मुंबईतच आहो. मुंबई म्हणजे आता हे पाहुणा गाव आहे, कळलं? चला.
गावात नाही आली मी, मुंबईत आहे.
हां, तर आता हे बघू शकता इथं एवढ्या रिक्षाला
लय गर्दी मुंबईत पण.
एवढ्या रिक्षा लागायचं कारण हे गाडीला आजूबाजूला हे तुम्हाला बाकी इतर वेळेस कधीच गर्दी दिसणार नाही. बघा पब्लिक. आता मला काय सोडते का फिरते का नाही?
नाही गर्दी आहे, मी हरवली तर.
मी हरवणार का तू हरवणार?
आ मी एकटीच आहे ना तुम्हाला.
मी हरवणार का तू? अच्छा,
माझ्या नवऱ्याला मी एकटीच आहे.
होय होय होय.
मला भीती वाटते मुंबईत फिरायचं म्हणलं.
फिरायचं काय बघ, सगळे जोडी जोडीनं फिरायला लागल्यात.
रोज रोज तुला पाहिन.
हे बघा बारकी लेकरं वगैरे. इथं कधीच तुम्हाला गर्दी भेटणार नाही, फक्त वर्षातून एक वेळेस ह्या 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 जागी
अहो
बघू शकता. आता इथून आपलं बघ, आता इथून चालू झालं हे.
माझ्यासोबत थांबा ना तुम्ही,
हा सोबत म्हणजे आता तुम्हाला सोडून हात सोडून जायची काय गरज आहे का?
पण मला पकडा ना असं.
ही बायकोची एक खिरखिरच असते बघा असले. तुम्हाला म्हणलं नाही का ते व्हिडिओ सोडलाय बघा इंस्टाग्रामवर, सगळा फुल बंदोबस्त आहे. हे बघा पोलिसाच्या गाड्या वगैरे पूर्ण बंद केलेलं आहे. बघा बघा किती गर्दी असते.
बघू शकता. आता ह्याच्यामध्ये आम्ही दोघंच
मोबाईल वगैरे नीट ठेवा.
सगळं नीट ठेवावं लागणार. आता बघू शकता आम्ही दोघं एकदम एवढी गर्दी आहे. आता बायकोला काय काय घेऊ काय नाही ह्या सगळ्या गोष्टी होणार. बायकोचं चालू झालं लगेच, इकडं तिकडं इकडं तिकडं बघणं. तुला काय घ्यायचं का ह्यातलं घे संसारातलं.
नाही बाबा, मला घासायचा कंटाळा येतो. तसलं काय विचारू नका. क्लिप पिप लागतंय तुला, मेकअपचं सामान लागतंय, तसलं काय विचारू नका.
तसलं काय घ्यायचं नाही घरात काय लाग.
जेव्हा बघन तेव्हा भांडीन कुंडीन भांडीन कुंडीन.
बघा कसली गर्दी आहे.
भारी आहे ना?
बांगड्या घ्यायच्या काय
शंभरला जोड.
घ्यायचं का? अच्छा
नको, तुम्ही असं पण गोट कुठं घालून देता? हे हे असं असं घालून देता.
गर्दी बघा, गर्दी किती आहे.
मोबाईल मोबाईल खाली ठेवा, गर्दीत काय.
आले असते तर लगेच भेटला असतं त्यांना दर्शन.
हरवले तिथे.
हा, आम्ही थांबलेलो तिथं लय वेळ, ते सोडत नव्हते.
सोडत नव्हतं ते.
तर मित्रांनो आमचा पाया वगैरे पडून झालेला आहे. तर आम्ही लाईनीत वगैरे आलो, मस्तपैकी दर्शन वगैरे झालं. तर आता थोडंसं फोटो वगैरे काढलं. फोटो काढ मॅडम म्हणलं थोडंसं मंदिरात मला शांत पाच द्या, बम बम बोलेचं मंत्र पाठ करून घेते म्हणते. कसं वाटतंय पाहुण्याची यात्रा कशी आहे?
मस्त आहे मंदिर, दाखवा की मस्त आहे.
हा हे बघा, हे मंदिर, तिकडून लाईन यायला लागले त्या साईडनं. आता भजन चालू होणार आहे. हा इथं पण जांभळे ती बघू शकता कसं डेकोरेशन एक नंबर केलेलं आहे फुलाचं. फुलं तर ओरिजिनलच आहे ती, पण असं डेकोरेशन एकदम असं खतरनाक केलं आहे ना ॲक्रेलिकमध्ये, विचारू नका. फुलं पण फुलं वगैरे मस्त छान लावलेली आहेत. काय आहे तुझ्या मनात इच्छा सांग या देवापाशी, शंकर भगवानापाशी. मी तर तिकडं कोणी नारळ फोडलं होतं, तीच नारळ घेतला आणि तीच नारळ खायला लागलो. कारण की आम्ही लाईनीच्या याच्या टायमाला सगळेजण हार फुल सगळे नारळ घेऊन म्हणलं आज देवापाशी गेल्याच्या नंतर आज देवाच्या दरबारात जाऊन आपण देवाच्या दरबाराला नारळ खायचा. भरपूर लोक देवासाठी करतात, आपण नाही एखाद्या दिवस नाही केलं तर काय हरकत नाही. देव असं म्हणत नाही की तुम्ही माझ्यासाठी करा म्हणून, बरोबर ना? तसं काय प्रॉब्लेम नाही. बघा आता तुमच्या तुमच्या मन आणि तुमचं सगळ्या गोष्टी समाधान पाहिजे. देवाच्या दरबारात जाणं फार महत्त्वाचं आहे. बस माझं म्हणणं एवढं. तुमच्या मनात किती जरी काय पाप असलं तरी ते तुम्हाला सगळं माफ असतं, पण प्रामाणिकपणे, बरोबर ना? त्याच प्रकारे मी आता देवापासला नारळ घेतला. काय झालं? डोळ्यात पाणी आलं?
हा ते लाईटीच
डोळ्यात पाणी आलं?
बघितलं, भरपूर म्हणजे भरपूर गर्दी आहे, भरपूर. एवढी गर्दी ना विचारू नका. माणसं एवढी येतात पण जातात पण तेवढीच. जायच्या टायमाला कमी चालत, पण यायच्या टायमाला भरपूर आतमध्ये गर्दी कशी आहे?
गर्दी भरपूर आहे.
तू पहिल्यांदाच आणले तुला मी इकडं पाहुण्याला का गेल्या वर्षी तो
लय लोक पिपाणाच वाजवत.
गेल्या वर्षी आली होती, ह्याच वर्षी आली ना?
नाही. हा, लय गर्दी, जत्रा जत्रा.
कसली गर्दी आहे? जत्रा कशी आहे? आहे का तुमच्या इकडं पुण्यामध्ये असं गड्डा?
नाही.
हा मग
एक नंबर मंदिर पण आहे, दर्शन पण छान झालं, मन प्रसन्न वाटतंय पण. हा एक नंबर. टाइम येणार.
एवढे किर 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 नुसतं विचारू नका. सगळेजण भोंगा वाजव काय कर हे बारकी लेकरं भरपूर सगळ्यांचे फॅमिली वगैरे सगळे काय सगळे. वर्षातून एकदाच जत्रा असते आमच्या गावात. आमच्या गावात म्हणजे नवी मुंबईमध्ये आहे, पाहुण्या गावामध्ये फुल गर्दी असते फुल.